नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम जर तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल आहे द्वारकाधीश साडी सेंटरचा, त्याला सबस्क्राईब करा. जो इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा. जे लग्नाचा सीझन चालू आहे, आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत लग्न बस्त्याचा जो स्पेशल व्हरायटी आहे क्वांटिटी रेटमध्ये, ज्याला शंभर दोनशे चारशे पीस पाहिजे असतील, खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे फक्त दोनशे पंचवीस रुपयाला क्वांटिटी रेटमध्ये, बल्कमध्ये ज्याला साड्या हव्यात. खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. त्याचे कलर दाखवतो तुम्हाला मी, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आहे. कलर सुद्धा इंग्लिश कलर, एकदम डिजिटल टाईपमध्ये जॉमेट्रिक प्रिंट येईल, सुंदर असे कलर्स येतील. शिवाय तुम्हाला डेमोवर सुद्धा बघायला भेटेल. ग्रे कलर आहे, मेहंदी कलर आहे, हा वाईन कलर आहे, हा पिंक कलर आहे. खूप सुंदर असे कलर्स आलेले आहेत फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला. सिंगल कलर सुद्धा भेटेल याच्यामध्ये तुम्हाला. दोनशे चारशे पाचशे पीस जेवढे पाहिजे असतील तेवढे माझ्याकडे एनी टाइम रेडी भेटतील. यातील दुसऱ्या डिझाईन्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला दाखवतो, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघू शकता तुम्ही कलर्स माझ्या हातामध्ये आहेत. शिवाय आमच्या डेमोवर सुद्धा तुम्ही कलर्स बघू शकता. फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला. ज्याला शंभर दोनशे चारशे साड्या पाहिजे असतील दोनशे पंचवीस रुपयाला एकदम नरम कपडा येईल, विथ जरीमध्ये, आतमध्ये पूर्ण जरीचे पट्टे येतील. सॉफ्ट कपडा आहे, पूर्ण सहा मीटर कट येईल विथ ब्लाऊज पीस. सुंदर असे कलर्स येतील. लवकरात लवकर तुम्ही Dwarkadhish साडी सेंटर Panvel इथे व्हिजिट करा.